सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा येवतकर, Savitri News India चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचेच सहर्ष मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. चला नागपूर, चला नागपूर, चला नागपूर. अक्षरक्रांती फाउंडेशन व कलागौरव संस्था नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने अक्षरक्रांती आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सव नागपूर, ज्योती सावित्री विचारपीठ परिसर, शनिवार दिनांक अठ्ठावीस व रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. स्थळ महात्मा फुले शिक्षण संस्था, रेशीमबाग, नागपूर. आपणा सगळ्यांना सस्नेह निमंत्रण देण्यासाठी प्रस्तुत झालेली आहे. सन्माननीय सारस्वत बंधू भगिनींनो, आम्ही अक्षरक्रांती फाउंडेशन व कलागौरव संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक अठ्ठावीस व रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला महात्मा फुले शिक्षण संस्था सभागृह, रेशीमबाग, नागपूर येथे दोन दिवसीय पहिल्या अक्षरक्रांती आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सवाचे आयोजन केलेले आहे. अक्षरक्रांती आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सव शनिवार दिनांक अठ्ठावीस व रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. नियोजन: पहिला दिवस, सत्र पहिले, उद्घाटन सत्र सकाळी साडेनऊ ते एक वाजेपर्यंत. सकाळी नऊ वाजता कलागौरव संस्था नागपूरद्वारा लोककला जागर सांस्कृतिक प्रोग्राम. यामध्ये लोककला जागर दिवसाची सुरुवात ओवी, काकड आरती, भूपाळी, वासित आणि दाताचं दातववन इत्यादी सर्वांगीण सुंदर अशी वातावरण निर्मिती सादर होईल. दिग्दर्शन, निर्मिती, संकल्पना आदरणीय डॉक्टर संगीताताई बानायत. सादरीकरण कलागौरव संस्था नागपूरचे सर्वत्र कलाकार. आयोजन समिती अध्यक्ष माननीय शंकर घोरसे, उपाध्यक्ष माननीय प्रभाकर तांडेकर प्रदत्त, सचिव माननीय डॉक्टर संगीताताई मानेकर बानाईत, सहसचिव माननीय गणेशजी भाकरे, कोषाध्यक्ष माननीय भागवतजी बानाईत, सदस्य माननीय सचिन सुकळकर, माननीय लीलाधर दवंडे, माननीय विजय वासाडे, माननीय हितेश गुमासे, माननीय वंदना घोरसे. शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सत्र पहिले उद्घाटन सत्र, वेळ सकाळी साडेनऊ ते एक वाजता. उद्घाटक माननीय किशोरजी कन्हेरे, माननीय सुरेशजी पाचकवडे, माननीय डॉक्टर रवींद्र शोभणे, माननीय उर्मिला देवेन, माननीय डी बी जगतपुरिया. आयोजक माननीय शंकर घोरसे, माननीय डॉक्टर संगीता मानेकर बानायत. सूत्रसंचालन माननीय धनश्री पाटील, माननीय देवेंद्र काटे.
यानंतर अक्षरक्रांती महाकाव्य स्पर्धा विजेते दोन हजार चोवीस यांचा सत्कार होईल. त्यानंतर विशेष सन्मान सोहळा होईल. नंतर लगेचच पुस्तक प्रकाशन सोहळा होईल. त्यानंतर साहित्य सन्मान सोहळा घेण्यात येईल. त्यानंतर भोजन अवकाश दुपारी एक ते दीडपर्यंत राहील आणि लगेचच सत्र दुसरे कथाकथन दुपारी दीड ते साडेतीनपर्यंत. अध्यक्ष माननीय विजय इंगळे पाटील, प्रमुख अतिथी माननीय संदीप निगळे, प्रमुख उपस्थिती माननीय अजय बुवा, <clears throat> सहभागी कथाकार माननीय अ भा ठाकूर, सहभागी कथाकार माननीय संघमित्रा खंडारे, सहभागी कथाकार माननीय प्राध्यापक लता थोरात. <clears throat> सत्र तिसरे प्रकट मुलाखत दुपारी साडेतीन ते साडेचार वाजता. माननीय डॉक्टर संध्याताई पवार, सामाजिक कार्यकर्त्या नागपूर. मुलाखतकार माननीय प्रकाश गायकी, प्रसिद्ध निवेदक व पत्रकार अकोट. सूत्रसंचालन माननीय डॉक्टर लीना निकम, लेखिका व कवयित्री नागपूर. आभार माननीय निमाताई बोडखे, लेखिका व कवयित्री नागपूर. सत्र चौथे गझल संमेलन सायंकाळी साडेचार ते साडेसहा वाजता. अध्यक्ष माननीय बबनजी सराडकर, ज्येष्ठ गझलकार अमरावती. प्रमुख उपस्थिती माननीय प्रवीणजी बोपुलकर, अध्यक्ष शब्दवेल साहित्य संघ पनवेल. प्रमुख अतिथी अजीज खान पठा पठाण, झिरो माईल कल कलादालन नागपूर. सूत्रसंचालन अनंत नांदुरकर खलिश अमरावती. आभार प्रसेनजित गायकवाड नागपूर. सत्र पाचवे निमंत्रितांचे कविसंमेलन सायंकाळी साडेसहा ते साडेआठ वाजता. अध्यक्ष माननीय रवींद्र जवादे, अध्यक्ष सृजन साहित्य संघ मूर्तिजापूर. अतिथी माननीय मधुकरजी वडोदे, सदस्य अंकुर साहित्य संघ खामगाव. प्रमुख उपस्थिती माननीय प्रतापजी वाघमारे, प्रसिद्ध साहित्यिक नागपूर. सूत्रसंचालन माननीय हितेश गोमासे नागपूर. आभार माननीय ज्योतिताई बनसोड बेलोना. भोजन अवकाश व विश्रांती. रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सत्र सहावे परिसंवाद सकाळी साडेनऊ ते अकरा वाजता. विषय संतांचा कर्मयोग आणि साहित्य. अध्यक्ष डॉक्टर शुभदाताई फडणवीस, ज्येष्ठ साहित्यिक नागपूर. प्रमुख अतिथी माननीय ज्ञानेश्वर रक्षक, प्रसिद्ध साहित्यिक नागपूर. प्रमुख उपस्थिती माननीय शफी पठाण, वरिष्ठ उपसंपादक दैनिक लोकसत्ता नागपूर. सहभागी वक्ते माननीय डॉक्टर राजेश मिरगे अमरावती. सहभागी वक्ते माननीय डॉक्टर मंदा नांदुरकर अमरावती. सहभागी वक्ते माननीय डॉक्टर स्मिता मेहत्रे नागपूर. सूत्रसंचालन माननीय विद्याताई सोनुले चंद्रपूर. आभार माननीय उज्ज्वलाताई पाटील नागपूर. सत्र सातवे कवयित्री संमेलन सकाळी अकरा ते एक वाजता.
अध्यक्ष माननीय डॉक्टर शोभाताई रोकडे, प्रसिद्ध साहित्यिक, अमरावती. प्रमुख उपस्थिती माननीय अपूर्वाताई सोनार, प्रसिद्ध साहित्यिक, अचुल अचलपूर. प्रमुख अतिथी माननीय वैशालीताई ढाकुलकर, प्रसिद्ध साहित्यिक, अमरावती. सूत्रसंचालन माननीय शीतलताई बोढे, नागपूर. आभार माननीय प्राध्यापिका अरुणाताई डांगोरे. <clears throat> सत्र आठवे, चर्चासत्र दुपारी दीड ते तीन वाजता. विषय वर्तमान शेतकरी दशा आणि दिशा. अध्यक्ष माननीय गंगाधर मुटे. प्रमुख उपस्थिती माननीय डॉक्टर शरद निंबाळकर. प्रमुख अतिथी माननीय गोपाल कडूकर. सूत्रसंचालन माननीय कोकिळाताई खोदनकर. आभार माननीय डॉक्टर संगीता मानेकर बानाईत. सत्र नववे, वऱ्हाडी कवी संमेलन दुपारी तीन ते पाच वाजता. अध्यक्ष माननीय ज्ञानेश वाकुडकर, प्रसिद्ध साहित्यिक, नागपूर. प्रमुख उपस्थिती माननीय श्यामजी ठक, अध्यक्ष, वऱ्हाडी साहित्य मंच, अकोला. प्रमुख अतिथी माननीय किशोर मुगल, प्रसिद्ध वऱ्हाडी कवी, चंद्रपूर. सूत्रसंचालन माननीय अनिकेत देशमुख, वाशिम. माननीय चंद्रशेखर महाजन, आकोट. आभार माननीय दिवाकर देशमुख, कोराडी. सत्र दहावे आणि शेवटचे समारोप सत्र सायंकाळी पाच ते साडेसहा वाजता. संमेलनाध्यक्ष माननीय सुरेशजी पाचकवडे, प्रसिद्ध साहित्यिक, अकोला अकोला. विशेष अतिथी माननीय मनोजजी भारशंकर, प्रसिद्ध साहित्यिक, अबुधाबी, यू ए ई. विशेष उपस्थिती माननीय अशोकजी मानकर, माजी विधान परिषद सदस्य. प्रमुख अतिथी माननीय प्रमोदजी काळबांडे, संपादक, दैनिक सकाळ, नागपूर. अतिथी माननीय प्राध्यापक अरुण पवार, अध्यक्ष, महात्मा फुले शिक्षण संस्था, नागपूर. अतिथी माननीय अविनाशजी ठाकरे, अध्यक्ष, के जे फोसिया, नागपूर. सूत्रसंचालन डॉक्टर संगीताताई माणेकर बानाईत, अध्यक्ष, कलागौरव, नागपूर. आभार माननीय सचिन सुकळकर, नागपूर. आयोजन समितीतर्फे आपणा सर्वांना कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आव्हान कार्यक्रमाच्या मेन आयोजक माननीय संगीताताई बानायत तसेच संपूर्ण आयोजन समितीने आपणास आव्हान केले आहे. आपण सगळ्यांनी अठ्ठावीस व एकोणतीस डिसेंबर रोजी कार्यक्रमास उपस्थित राहावे. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.